लय मोठा पैसेवाला माझा शेजारी, ए, लय मोठा पैसेवाला माझा शेजारी, एका वासनाच्या पायात झाला कर्ज बाजारी, एका वासनाच्या पायात झाला कर्ज बाजारी. लय मोठा पैसेवाला माझा शेजारी, लय मोठा पैसेवाला माझा शेजारी, एका वासनाच्या पायात झाला कर्ज बाजारी, एका वासनाच्या पायात झाला कर्ज बाजारी.
छंदक तंदेन. बाळीय बनगाग, हा बाळीय बनगाग, माझ्या बाग भरले. ए छंदक तंदेन. अरे देऊळ बांधिले कळस साधिला. काय म्हणतो? चिंचेच्या पानावर देऊळ बांधिले, आधी कळस मग पाया. अरे देऊळ बांधिले कळस साधिला, स्थापना ती केली लिंगाप्रती, पाया जो खांदला मध्येच भंगला, शब्द मावळला काय सांगू. हा. एवढं मोठं देऊळ बांधलं पण पाया भंगून गेला. कसा गेला? एका बाईच्या नादानं झाला कर्ज बाजार. हो. बाईच्या नादानं कर्ज बाजार झाला, वासनेच्या नादानं कर्ज बाजार झाला. हे कसं झाला ऐका. पहिल्यांदा लगीन जमत नव्हतं दादाचं, मागे लागला. आता पोरं, आताही पोरं मागे लागते ती. आमच्या भागात गाणं आहे नवीन एक, कुठलं माहिती का? वरफल पाहून माझ्या डोळ्याची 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 पापणी फडफड.
हा पापणी फडफडती, हा पापणी फडफडती. गाडीवर गड्यावर मी फिरती, गल्ली बोळातून शिरती. त्याचं म्हणणं, गाडीवर गड्यावर मी फिरती, गल्ली बोळातून शिरती, रेबन गॉगल वापरती, तुझी स्टाईल पाहून माझ्या डोळ्यात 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 पापणी फडफडती. हो, कर्जबाजारी व्हायला वेळ लागेल का सांगा मला? एका वासनेच्या पायी कर्जबाजारी झाला म्हणून सांगितलं हे ना. कर्जबाजारी व्हायला वेळ लागेल का सचिन?
नाही लागणार.
कसं तरी करून जुळलं, लगीन झालं, लगीन झालं, जीव जडला एकमेकावर. पण मध्येच धुसफूस परपंचात, संसारात धुसफूस झाल्यावर ह्याला शरण जावं लागलं. कसं? जडला या जीव येऊ दे तुला जीव, जडला या जीव येऊ दे तुला जीव, प्रीतीच्या पाखरा दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, दिलबरा ग तू माझी दिलबरा ग. झालं, बायकोला शरण गेला, बायकोला शरण गेला, बायको पुन्हा रंगात आली. संसार थाटला चांगला, दोन लेकरं झाली, लेकरं झाली महाराज. पण ह्या जातीला नीट संसार करायची अक्कल नाही. बाजारला गेला का नाही, ह्याला बाजार पाचच्या पुढं बिलबिल झाली, बेल वांगी, मकाच्या पिठाचं भज, शेतात सुटलेली केळ. पाचच्या पुढे गेल्यावर सापच गेलं सगळ्यांनी. पिशवीत बाजार भरणार आणि डमडमला हात करून त्यावेळेला तिथं मारलेली असते, अर्धी नाईटी टाकलेली असते. गावात उतरल्या उतरल्या गटारी उघड्या सगळ्या. सिटीतल्या गटारी झाकून असते त्या, गावातल्या गटारी उघड्या. हे डोलला नाच नाच करायचा नाही.
अरे बाळासाहेब, बाळासाहेब आहे.
नाच करायचा नाही. उतरला
बाळासाहेब पण आहे आता.
तिथं खाली गावात उतरलं उतरलं, पुन्हा राहिलेली नाईटी हाणली गडन आणि पडला बेशुद्ध, पाय गटरीत पडला. शेजारी तिकड पळत डुकर आलं, ह्याची पिशवी एकीकडे, ह्यानं एकीकड. त्या डुकराची काय आळंद ही झाली की काय दिवाळी दिवाळी, गबा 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 सगळा माल खाल्ला त्या डुकरानं. ह्याच्या पैसे लोळा लागलं. हे पडले तिथं गटरी पैसे, हे पैसे चुटकून लोळा लागलं. ह्यानं असा हातला हात टाकला डुकराच्या, हात टाकल्यावर शेपटावर पडला, शेपूट याला टाईट डुकरात. हे काय म्हणतोय झोपेतच, होय का दोन येण्या घालते ना, एकच कशी घातली?
ही शहाणा. हे आमचा दादा. त्या वैतागानं बायको दोन लेकरं झालेली सोडून ह्याला गेली निघून. काय सांग, काय माहिती का? एक मोठा सावकार होता शेजारी, त्या नादाने झाला कर्ज बाजारी. दारू पिल्यावर बायको घरात ठेवील का? तुझे लेकर तुला लकला पडली, बायको निघून गेली. तुला काय लागला म्हणायला माहिती का? हात गाणं गाय चालू केलं. प्रेम वरवरलं तुझं ग, आता मन भरलं तुझं ग. प्रेम वरवरलं तुझं ग, आता मन भरलं तुझं ग. गद्दारी करून वरून म्हणते गद्दार मला पाखरा.
गद्दार करून बंदी गंधर मला, गद्दार करून बंदी गंधर मला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
म्हणून महाराज म्हणतात, देऊळ बांधिलं कळसा दिला, स्थापना ती केली लिंगाप्रती, पाया जो खांदला मध्येच भुंगला, शब्द मावळला काय सांगू, वरल्या मंडपी मुंगीने धरले, त्रिभुवन व्यापिले मुकुट्याने. अरे एका जनार्दनी मंडप उडाला आणि देवही बुडाला देवळा सहित. ए दादा, अरे ओळख आपल्या बापाला. बाप आहे तुझा, मी लक्षात ठेव. भारुडात तुझा बाप आहे. अरे ओळख आपल्या बापाला, नको होऊ तू बैमान. अरे कमी काय केलंय तुला रे माझ्या पांडुरंगानं? कमी काय केलंय तुला रे माझ्या पांडुरंगानं? ओळख आपल्या बापाला, नको होऊ तू बैमान. ओळख, अरे ओळख, अरे ओळख. माझ्या पांडुरंगानं.